Thank <laughs> you. हे ए माझ्या राजा असं काय करतोस का उद्याच्या मावळी हो लवकर येणार होता मला मुंबईला दुसरं येण्यावागिया तुला जायचं होतं ना मग या सगळ्यांचं बिल चुकता करून जायचं होतं ना येऊ कसा जय ना सोनिया हे माझ सोनिया तुझी आतमध्ये येईल अशी एकही वस्तू मी घरात ठेवणार नाही सोनिया समजलं ना मी काय बोलते तुझे कब्स आणि गेल बाई माझा राजा माजा गेला आणि बाई माझा राजा गेला माझा राजा थोरसून गेला माझा पोपो तुडून गेला गडबड करू नको बर आमच्या तोंडातला सोन्याचा मनी घेऊ नको उद्या राक्ष सावडायला आले ना मी मग मला भेटला पाहिजे कस कसा घरगुती गोंधळ केला आणि गेला बाई राजा time Ku